आपल्याला वजाबाकी करायचे. वजाबाकी करायची म्हणजे काय करायचं?
घालवायचे.
घालवायचे. चला गणित सांगू? तयार?
तयार.
बारा वजा तीन. बारा कुठे आहेत बघ. ओके, आता तीन घालवायचे. चला सुरुवात.
एक, दोन, तीन.
एक. व्हेरी गुड. किती उत्तर आलं?
नऊ.
वा वा, छान. पुढे का गणित सांगू?
रेडी.
पंधरा वजा चार. पंधरा कुठे आहेत? पंधरा बघ कुठे आहेत? वजा चार.
एक, एक, दोन, तीन, चार.
व्हेरी गुड. किती उत्तर आलं?
अकरा.
Very good. दिव्या तयार आहे? चला, तेरा वजा सात. तेरा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
एक, दोन. ओके, किती उत्तर आलं?
सहा.
Very good. आपण वजाबाकी केली. हा, आता बेरीज करायची. बेरीज म्हणजे काय?
मिळवायचे.
मिळवायचे. रेडी आहेस?
हा.
सात अधिक तीन. सात कुठे आहे? ओके, हा.
एक, दोन, तीन.
किती उत्तर आलं?
दहा.
Very good. चला पुढे. आठ अधिक चार. आठ कुठे आहे? ओके, अधिक चार.
एक, दोन, तीन, चार.
व्हेरी गुड. किती उत्तर आलं?
बारा.
अरे वा. पुढे दिव्या तयार? अकरा अधिक चार. अकरा अधिक चार.
एक, दोन, तीन, चार.
व्हेरी गुड. किती उत्तर आलं?
पंधरा.
वा वा, टाळ्या वाजवा.